बहुमत मी संदेहोच बहुमत हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांना मिळत यात कुणाच्या मनात काही शंका असण्याचं काही कारण उमेदवार आहे बावन उमेदवार सांगितलं शासन म्हणजे हे तुम्हालाही माहिती आहे महिला उमेदवार आहेत काही कारणास्तव अजून काही

तुमच्याकडं नोंद नसेल कदाचित पहिल्यापासून आहे तुमच्याकडं त्याच्या तारखा द्याव्या लागतात प्रत्येकाच्या मला बस... मी तुम्हाला कळवतो मंडळी शिवसेना शिंदे गट आहे अनिल जगतापीता आहेत ते शिवसंग्रामचे अप्पा कोलंगडे आहेत इथं तुमच्या समोर आहेत सुहास पाटील आहेत सुहास आहेत का सुहासही आहे भैया ऐन वेळेला जे सोडून केले त्यामुळे पक्षाचा रस्ता साफ झाला तर तुमच्या अडचण दूर मला वाटतं ही उपस्थिती तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊन जाईल तुम्हाला रस्ता येताना साफ वाटला का अडचण आली व येताना हे तुम्ही सांगू शकता शकाल यथावकाश ती यादी तुमच्याकडे देतोय ज्या दिवशी छाननी होईल आणि आपला छाननी झाल्यानंतर विड्रॉवलची तारीख संपायच्या अगोदर आपल्याला कळवूया अजूनही चर्चेत आहेत काही अजूनही चर्चेत मी तुम्हाला की तीन चार दिवसात हे सगळं काही उभा करण्याची ही वेळ आली होती आणि म्हणून अजूनही काही चर्चेत कि कुणाला हे ही, ही जागा पाहिजे कुणाला ती नको चर्चेत आहे राष्ट्रवादीने सोहळाचा नारा दिला होता त्यामुळं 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 नाही मित्र पक्ष आहेत राज्यातही आहे इथंही आहे शिवसेनेला किती जागा सोडल्या सांगितलं ना तुम्हाला तुमच्या जागा तुम्ही लक्ष द्या मी असं म्हटलं की छाननीच्या वेळेस चर्चेत ना आपण हा निर्णय करूया चर्चेत न करायचं आपल्याला आपल्याला वेळ कमी मिळाला ना तीन दिवसात हे पक्षात घडामोड झाली अपेक्षित होती की अनपेक्षित मला तसं नाही म्हणतायचं आहे बाजूला हो चर्चा ते सूर तसे दिसतच होते नगरात उमेदवार असतील त्यापैकी आपण कोणती क्रायटेरिया काय पण नाव पाहिजे होतं काही वेळेला ते नाव बाजूला जाऊन जायचं कारण काय असा आहे की हे उमेदवार जे काही इतरचे आहेत हे बसून चर्चेत नाही उमेदवार निश्चित केलेले अध्यक्षपदाचा जो काही उमेदवार आहे राज्याचे जे काही नेते मंडळी आहेत सगळ्यांची नेते मंडळी यांनी जर सर्वे केला सर्वे करणारी यंत्रणा डिझाईन बॉक्स म्हणून जे काही राष्ट्रवादीची उत्तर का भारतातली एक यंत्रणा आहे त्यांनी सर्वे केला आणि त्यावेळेस मी नव्हतो मी बाहेर होतो परंतु विजयच्या आपल्या सॉरी अध्यक्षांच्या मोबाईलवर निरीक्षक संजय दौंड अध्यक्ष यांच्या सगळ्यात आणि किमान एक पाच सात जण होते त्यांच्या मोबाईलवर दादांनी फोन करू दादा राजेश्वर चव्हाणांच्या मोबाईलवर दादांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की या सर्वे मध्ये या उमेदवाराच्या संदर्भातलं नाव निश्चित केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं अध्यक्षांचा उभे आपल्या सोबत आहे का नाही कालपर्यंत रिपाई नाही <laughs> त्यांची <तो सुपत> <laughs> ना ना नाराजी असू शकत बोललं पाहिजे ते बोलूया निवडणुकीनिमित्त बीडमध्ये पंडित बीर्द क्षीरसागर हा संघर्ष निर्माण झालाय तर गेवराई मध्ये देखील तुम्ही आहे की पवार आहे आणि पटे एकत्र आले या सर्व बाबींना तुम्ही कसं उत्तर देत आहे कारण की नवा देवराईचं उत्तर तुमच्याकडे कशी असेल असं वाटतं मला दोघे एकत्रित झाले ते एक दहा वर्ष आमदार होते एक पंधरा वर्ष होते ते दोघे एकत्रित होत आहेत त्याचं उत्तर मला वाटतं तुमच्यापाशी बोलक बोलत आहे हे सगळं मी सांगावं तुम्हाला असं वाटतं का परत एकदा घेऊन हो। ते सगळे एकत्रित यावे कालपर्यंत जे म्हणत होते की मी निवडून अपक्ष उभा राहणार आहेत तर म्हणजे त्यावेळेसचे विद्यमान आमदार अपक्ष उभं राहिले ते म्हणले आप, मी निवडून आलो तरी मी भाजपात जाणार नाही बोट फाडणारे अजूनही ते चेहरे समोरच आहे आज भाजपात जाण्याचं दोघांनाही तडजोड करून भाजपात जाण्याचं का त्यांच्यावर वेळ यावी काय नाही हे त्याचा आपण विचार केल्याला बरं राहील काय माहिती त्यांना विचारलं पाहिजे हो नाही रप्पा बालाजी एक पंधरा वर्ष आमदार होते मंत्री होते आणि एक दहा वर्ष तर तडजोड झाल्याशिवाय दोघे दोघे एकत्रित बसलेले माहित ती तुम्ही शोधून काढली पाहिजे सगळंच आम्ही करायचं असं कसं काय तुम्ही केलं पाहिजे काय आम्ही केलं पाहिजे फार दिवसानंतर भेटलोय आपण मार्गी तुमच्याकडे जे उमेदवार आहेत ते रनिंग नगरसेवक होते माझे त्यांच्या मध्ये पाहिलं तर असा ती समस्या आहे तुमच्याकडे सत्ता आल्यानंतर मार्गी लागणार आहे जनतेसमोर काय विजन असणार आहे मूळ राज्याचे उपमुख्यमंत्री विद्यमान आणि आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा यांच्याबरोबर चर्चा केली असता ते तुम्हाला स्पष्ट दिसत त्यांचं विजन शहरातले प्रमुख नव्वद टक्के ट्रॅफिक असणारे रस्ते त्यांनी म्हणजे निश्चित केलेले की शहरात एकूण ज्या रस्त्यांवरची नव्वद टक्के ट्रॅफिक वाहते पहिल्यांदा त्या रस्त्याच्या संदर्भातला निर्णय ते करतायत पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात आणि सगळ्यात महत्वाचं स्वच्छता या तीन बाबी महत्वाच्या आहेत याच्यापेक्षा वेगळं काय असू शकणार असं वाटत शहर हे व्यावसायिकांचं शहर आहे मायक्रो मायनॉरिटी हिता आलेली आहे आपण जे बारा म्हणतो ती आलेली ऊस तोडीला जाणाऱ्यांचं यांच्यातलं प्रमाण अत्यल्प आहे त्यांना काय पाहिजे सामाजिक सुरक्षा पाहिजे मला वाटतं राज्याचे उपमुख्यमंत्री ते आहेत दादा आणि आपले पालकमंत्री या तीन बाबी देणं हे सहज शक्य होईल स्वच्छता पाणी रस्ते आणि सामाजिक सुरक्षा व्यावसायिकांना काय पाहिजे त्यांना संधी पाहिजे एक सामाजिक सुरक्षा पाहिजे लहान लहान समाज आहे संख्येनं आणि या समाजाला सुरक्षा देण्याचं काम आहे प्रशासनाच तेवढं काम निश्चित करत माझा संप फार मोठा एजेंडा घेऊन आपण चालत नाही आणि जरूर हे काम करायचे आता हे का नाही झाले म्हणून आपण जे काही विचारत होता ते दुसऱ्या प्रेसला आपण विचारलं पाहिजे जिथून आपण आलात त्या प्रेसला आपण विचारलं पाहिजे आणि आपण मला खात्री आहे तुम्ही विचारताल म्हणून कारण एरवी मी तुमच्या सोशल मीडियामध्ये पाहतो हो। सगळ्याच बाबी तपासून घ्याव्यात असं माझं बोला ने ने, पन्ण, आ, पन्ण, पन्ण मला एक प्रश्न पंडित आणि शिवसागर असा संघर्ष बीडमध्ये असं मला वाटतंय ते असं म्हणत की बाहेर काही लोक येत आणि निवडणूक हाती घेत आहेत असा थेट आरोप त्यांचा आहे त्याच्यामुळे तुम्ही त्याला उत्तर दिलं पाहिजे असं आणि वाटतं बीडची राजुरी काय बीड काय गेवराई काय राजुरी होऊन येणारे बाहेरचे गेवराई येणार आहे बाहेरचे आणि मला असं वाटतं राजुरीकरांच्या अगोदर इथं आलेले आहेत आता त्याला साक्षीदार जे काय आमच्या घरातले सगळ्यात ज्येष्ठ जे काय दादा ते इथं आहेत कैलासवासी काकू इथं नाहीये त्या सांगू शकले असते की कोण अगोदर बीडला आलेले म्हणून हा प्रश्न वादाचा होऊ शकल चर्चेत आहे विद्यापीठाकडे ये ते येऊ लागलेले आहेत आणि त्यांनी जर प्रवेश केला तर पुन्हा पहिले पाडे बंद होत मला वाटतं हे पाहायला पाहिजे हे तुम्ही पाहायला पाहिजे तर बसून मला माहित नाही याच तर मग काय करायचं आता ते निर्णय कमाल हो ते निर्णय सृष्टीने न घेणे एकदा आल्यानंतर शेजारच्या गुरु आता एक मुद्दा उपस्थित केला आणि तो आम्हाला पटला सुद्धा दादा पालकमंत्री झाल्यानंतर शहराचा विकास सर्वांना तोडतो पण त्या विकासासाठी विकास करणारे कि किंवा रस्ते बांधणारे नाऱ्या बांधणारे सुद्धा बारामतीचे असावेत अशी चर्चा सुरू आहे चर्चा आणि वास्तव फरक आहे फार मोठा अंतर आहे चर्चा आणि वास्तवमध्ये अंतर आहे ना तर असं काही घडलेलं दिसत का तुम्हाला बारामतीचे आल्याचे लोक बोलतायत आहेत ना बोलतायत नाही दाखवा ना आपल्याकडे नाऱ्या आणि रस्ते

पालकमंत्री मोदय येतील त्यांना विचारलेलं बरं नाही मी विद्यमान नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भातले आपले जे काही सुरेश प्रश्न असतील साहेब पंडित कुटुंबीय करीत नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि जो समोर असेल भारतीय जनता पक्ष आमचा पक्ष कुठल्याही कुटुंबावर चालत नाही कुठलंही कुटुंब सोडून गेलं आज आत्ता काल परवा तरी चालेल पण पक्ष संपत नसतो बॅनर हे पक्षाच आहे घड्याळाच आहे म्हणून कुणी असं समजायचं नाही की माझ्या घरावर हा पक्ष चालतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्याच्या श्रमावर त्याच्या निष्ठेवर त्यागावर चालणारा हा पक्ष आहे तुम्ही दरवेळेस ऐका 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 मी कालच आपल्याला बोललो की आपण चौथा खांब आहे की ह्या व्यवस्थेमध्ये लोकशाही व्यवस्थेमध्ये नेमकं तुम्हीच समाजाला दिशा देणारी माणसं असे जर प्रश्न विचारलात की पंडित आणि क्षीरसागर नो हे मान्य नाही आम्हाला नाही आमचं असं पक्षाची निवडणूक आहे पक्षाचा कार्यकर्ता मी आणि पक्षाने दिलेली जबाबदारी जी काय ती पार पाडणं आमचं सांगितलं तुम्हाला प्यायचं पाणी मूळ आपले रस्ते इतके भयंकर आहे प्यायचं पाणी रस्ते स्वच्छता आणि सामाजिक सुरक्षा या बीड शहराचे हे व्यवहार वाढणं गरजेचं आहे व्यावसायिकांना गर संधी मिळणं गरजेचं आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट महत्वाचं तुम्हाला संधी घेऊयात नाय नाही दत्ता भाऊ तुमचा प्रश्न एकदम बरोबर आहे कारण भरोशाच्या मशीन लाद दिल्याच्या नंतर बाजूच्या माणसाचा घरीचं पाहुणे येऊन बसलेले असते चहा पाण्याला मग शेजारी पटकून जावं लागते दुधानाव लागत याच्या पेक्षा चांगली उत्तर नंतर मी बोला

आणि संजय दौंड आणि राजेश्वर चव्हाण हे पक्षाचे निरीक्षक म्हणून ते होते राजेश्वर चव्हाण या दोघांनी जे काय अनेक लोकांच्या मुलाखती घेतल्या बैठकी घेतल्या विजयनी यांनी या सगळ्यांनी या, या बैठकी घेतल्या लोकांशी चर्चा केली पण अध्यक्षाचा उमेदवार हा योग्य उमेदवार असावा आणि त्यांना वाटत होत की सर्वे करून या संदर्भातला निर्णय व्हावा म्हणून त्यांनी यांना कळवलं होतं की तो सर्व डिझाईन बॉक्स नावाच्या एका कंपनीनं ना तो सर्वे करावा आणि त्या संदर्भातला निर्णय करावा की त्यांची भूमिका नाही या अगोदरची याद्या याद्यामध्ये सोडत आता जे घडलंय ते सांगितलं जबाबदारी दिली आपल्यावर असं आपण ही सामूहिक सामूहिक जबाबदारी आपण कुठे वेळ जास्त शकतो आमदार इथं आहेत विजय इथं आहेत मी तिथे जर इथं कुणाला वाटलं ही एक सभा आता ते तिथं जातील आणि मी एक, एक मूळ अध्यक्षांनी सांगितलेलं ही बीड नगरपालिकेची निवडणूक पुन्हा पंडित चव्हाणांवर निर्भर असणारी निवडणूक नाहीये पक्षाचा कार्यकर्ता असं होत नाही तीन दिवसात असे बावन लोक ताकदीचे उभा करणं इतकं सहज नाहीये नाही

की बोलत चालत न राष्ट्रवादीकडून पक्षाकडून तयारी केलं होते तुम्हाला निर्णय बदलण्याची वेळ आली कारण ज्या उमेदवारातून जिथे आणि संधी द्यावी लागली कारण हे विरोधी पक्ष आहेत त्यांच्या इच्छुक होते हे तुमचं व्यक्तिगत मत आहे त्यांच्याशी आपण इथनं पाठवलेले चार पाच नावं पाठवले होते पक्षाला पक्षाला पाच नावं पाठवली होती त्यातला निर्णय पक्षांनी करायचा इकडं होते तिकडे होते तो, हो हो तो कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसचा अशा प्रकारच्या जे काही बाहेर हे करतो राष्ट्रवादी काँग्रेसचा स्ट्रॅटेजीचा भाग असू शकतो पण ते आम लोकांसाठी <laughs> होतं आता पत्रकार सुद्धा त्यात गुंतले गेले माहिती नगरांचे कोणत्याच पक्षाकडे किंवा आर्जर केलं खात्री आहे नाही आता इथं ज्या वेळेस उमेदवारी दिलेली आहे एका खात्री लायकच व्यक्तीला आपण देऊयात ना असं कसं करण्यात येईल आपल्याला भाजप आणि राष्ट्रवादी हे दोन्ही आपले मित्र आपण आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत महायुतीमध्ये आपण व्हावं महायुतीमध्ये जर कुठला पक्ष नसेल जो पक्ष आपल्या बरोबर युक्ती करत त्याच्या बरोबर युती आणि युवती समाधानकारक आपल्या जागा जी आपल्याला ज्या पद्धतीने आपल्या समाधानकारक ती बरोबर राहा आणि आता समाधान समाधानधारक माझं या ठिकाणी झालं यांच्या बरोबर भाजप बरोबर बैठक झाली माझी महायुतीमध्ये आपले तीन पक्ष होते त्याच्यात दोघांबरोबर माझ्या चर्चा नाही दोघांकडे बी मी याद्या ना� दिल्या समाधान माझं इथं झालं मी यांच्याबरोबर आलो

उद्या विड्रॉवल नंतर कळत साहेब पक्षाचे स्टार प्रचार पक्ष ठरवल तो आणि तुमच्या मनात जे काय आहे एक पक्ष आता कळ सांगितल्याशिवाय मला का सांगायचं भैया साहेब शेड्यूल कास्ट साठी शंका दूर होतील बरे साठी सुटली बीड पदासाठी अध्यक्ष पदावर निवडणूक आल्यानंतर त्या विशिष्ट समाजात ते समाजा बदल होईल का मी तुम्हाला सांगितलं की हे तीन म, तीन मुद्दे महत्वाचे की जिल्ह्याचे पालकमंत्री दादा आहेत आणि मूळ आपल्या अजूनही बीड शहरात आता नव्वद टक्के ट्रॅफिकचा रस्ता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्यापासून आपण वेशी पर्यंत पहा रस्ता कसा झाला बलभीम चौक ते इकडं पर्यंत पहा त्यानंतर सिद्धिविनायक पहा सिद्धिविनायक कॉलनीला जाणारा रस्ता तर पलीकडून येणार शहरातले रस्ते इतके बखाल झालेले शहरातल्या स्व सो, स्वच्छतेवर फार मोठा एक प्रश्नचिन्ह आहे हे सगळे मुद्दे जे काय इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशन मध्ये येतं हे काम व्हायला हो पाहिजे ना आता या या प्रश्नाचं उत्तर अजूनही तुम्हाला जर मिळालेलं

नगराध्यक्ष कधी नव्हते संजय हा प्रश्न एक कदाचित तत्कालीन त्या लोकांनी यांचं ऐकलं न ऐकलं याचा आपण विचार करावा लागतो पण आज अनिल अनिल इथं जे काय बरोबर आहे याच्यामुळं आमचा विश्वास याच्यासाठी वाढलेला आहे की नगर विकास खातंही एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे आणि त्याच्यामुळं जिल्ह्याला आपला शहराला मिळणारा निधी हा अधिकचा असेल काम का चांगलं होईल आणि हे जे काही प्रश्न आहेत तुम्ही म्हटले की हे अनुत्तरित राहणार नाही आता माग का झालं नाही आणि आपण मोकळा श्वास घेऊन संजय आता बोलतायत त्यावेळेस का बोलला नाही असं मला म्हणता यायचं नाही संजय काय बोलत आले नाही त्यावेळेस या चार वर्षात तुम्ही भरपूर बोललात संजय पण त्यावेळेस प्रशासक होता बॉडी असताना बोलायला पाहिजे होत साहेब पुढचा प्रश्न आहे संजय संजय दहा महिनेध्यक्ष कोणचे त्यांनी तुम्ही उमेदवारी मागितली होती का नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत तुमचे त्यांनी तुमारीकडे उमेदवारी मागितली होती नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अशी चर्चा ही आपली प्रेस आहे म्हणजे कार्यरमची बैठक नाही नव्हती प्रेस आहे आता तुम्ही काही जर बोलायला लागलं तुमच्या आपसबद्ध चर्चेचा यायला अर्थ नाही असं नव्हतं मी म्हणलं ना राष्ट्रवादी काँग्रेसची जी स्ट्रॅटेजी होती ही स्ट्रॅटेजी होती भैया उद्या नगराध्यक्ष झाल्यानंतर प्रत्यक्ष नगराध्यक्ष कारभार करणार आहे का त्यांच्या बाबतीचा दुसरा कोणी अगोदरचे काय अनुभव आहेत आपले प्रत्यक्ष नगर नगराध्यक्ष तुम्ही बसणार तुम्ही दादा सोबत काही दिवस काळ घाल का मैं प्रतिप्रश्न पत्र कारण ना जे दस बी जे आता था इंद्रा इंद्रा किस समय जागे एंच ना कुआं कुआं कार दो दिन में आज दो सन्ने बीडीएचपी एक एक वाली का नहीं चले मिलता ना ये ले तीस ते पच्चीस कोच या एका कुंवर त्या शहराला बकाल करण्याचा विडा उतरला होता त्यामध्ये अनेकदा बदल करण्याचे अनेकांनी प्रयत्न केले परंतु आलं नाही जे काय झालं हे सरकार बसल्यानंतर काम झाले नाही आणि त्या दृष्टीने आम्हाला असं वाटलं की राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर जर आपण युती केली शिवसेनेबरोबर जर आपण युती केली तर निश्चितच या शाळाचा बकालपणा कमी करण्यामध्ये मोठ काम घडणार आहे एका कारणासाठी शिवसंग्रामसंग्राम शिवसंग्राम जागा मागितल्या भाई साहेबांनी उत्तर दिलेलं आहे की छान येऊ द्या वेदो येऊ द्या बारा जागा मागितल्या जागा वाटप हा मुद्दाच नाही कोण किती जागा घेत हा मुद्दा नाही मुद्दा हा आहे की हे बदलतायत शहराच वाटोळ केलं त्यांना बदलण्याची संधी आलेली आहे जनता त्या विचारात आहे त्यामुळं आम्ही आलो कदाचित आम्हाला जागेचा प्रश्न आम्हाला अध्यक्षांना काही बोलायचं का हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव